श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच दोन हजार पंचवीस हे वर्ष संपणार आहे आणि दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्षातला सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ घेऊन नात्यांमधील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही आपण सर्वजण अगदी आनंदानं पाळत असतो. ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिष्य महत्त्व देखील तितकंच अधिक आहे. याच दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाच्या घरी जातात, कारण शनी मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. तसंच हे पर्व पिता आणि पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेलं आहे. त्याचप्रमाणे नवीन पीक आणि नवीन ऋतूचे आगमन यामुळे ही मकर संक्रांत उत्सवामध्ये साजरी केली जाते. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग यासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य आपल्याला प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरामध्ये स्नान केल्याने आपल्याला प्राप्त होत असते. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य आपल्याला प्राप्त होते असे सुद्धा मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण काळ हे सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. तसंच मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं म्हणजे देवांचा दिवस सुरू होतो असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा, आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करणारा असा हा अतिशय शुभ दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये जप, तप, दान करणं याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही कधी आहे आणि ती कशावर आली आहे, मकर संक्रांतीचं स्वरूप काय आहे आणि या दिवशी काय करावं आणि काय करू नये, तसंच दोन हजार सव्वीस या वर्षी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा काय आहे, कधी आहे, मकर संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, ती कोणत्या दिशेला जात आहे आणि ती कोणत्या दिशेने येत आहे, तसंच तिचे वाहन काय आहे आणि तिने कोणत्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहेत आणि यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे, कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही आहेत आणि यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय दान करायचे आहे आणि कोणती कामे वर्ज्य करायची आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच मकर संक्रांतीचं दोन हजार सव्वीसचं संपूर्ण स्वरूप जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर यंदा दोन हजार सव्वीस या वर्षी चौदा जानेवारीला मकर संक्रांत ही आली आहे.
आणि खूप दिवसानंतर असा योग आलेला आहे की याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीस या वर्षी आपण एकादशी आणि मकर संक्रांती ही एकत्र साजरी करणार आहोत. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळ कोणता आहे? तर चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा असणार आहे. आणि या पुण्यकाळामध्ये आपण काय करायचं आहे तर महिलांनी या पुण्यकाळामध्ये वाण वौसा हा करून घ्यायचा आहे, वाणं द्यायची आहेत. त्याचप्रमाणे या पुण्यकाळामध्ये आपण जपतपसुद्धा करू शकतो. यंदा संक्रांत ही कशावर आहे आणि तिचे स्वरूप काय आहे, तिचं वाहन, उपवाहन, वस्त्र आणि शस्त्र काय आहे? तर दरवर्षी मकर संक्रांतीचं स्वरूप हे बदलत असतं. तर मकरसंक्रांत दोन हजार सव्वीस या वर्षी संक्रांतीचं वाहन वाघ असून तिचं उपवाहन घोडा आहे आणि यावर्षी तिने पिवळे वस्त्र हे परिधान केलेले आहे. म्हणजेच यावर्षी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. संक्रांती देवीने हातामध्ये गदा घेतलेली असून तिने केशराचा टिळा हा लावलेला आहे. ती वयाने कुमारी असून ती बसलेली आहे आणि तिने वासाकरता हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. आणि म्हणूनच या दिवशी दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ खाणं हे टाळावं. संक्रांती देवीचं सर्प जातीचं स्वरूप आहे आणि तिने मोती धारण केलेला आहे. तिचं नाव, वारनाव, नक्षत्र नाव मंदाकिनी आहे आणि ती पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि तिचे मुख वायव्य दिशेला आहे. तर असे स्वरूप मकर संक्रांतीचे दोन हजार सव्वीस या वर्षी आहे. मकर संक्रांतीचं फळ काय असणार आहे तर संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती देवी जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर मकर संक्रांतीच्या या पर्वकाळामध्ये काय दान द्यायचं आहे तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गुळ तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचं यथाशक्ती दान द्यावं. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो, तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो. तर यंदा मकर संक्रांतीचा हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जाणार आहे आणि म्हणून तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. संक्रांतीच्या या पर्वकाळामध्ये दानधर्म करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या पर्वकाळामध्ये आपण वस्त्रदान करावं, भांड्यांचं दान करावं, अन्नदान करावं, फळं दान करावीत आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गायसुद्धा दान करू शकतात. नवीन भांडेसुद्धा तुम्ही दान करू शकतात, तसंच तीळपात्रसुद्धा दान करू शकतात. संक्रांतीला दानधर्म करताना आपण आपल्या यथाशक्तीनुसार करायचं आहे, पण काहीतरी दान हे नक्की करावं. आणि आता थंडीचा काळ हा सुरू आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण एखाद्या गरजूला, गरीब व्यक्तीला ब्लँकेट, स्वेटर यासारखे उबदार कपडेसुद्धा दान म्हणून देऊ शकतो.
त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं तर मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावं. स्नानानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करून सूर्यदेवांची मंत्रासहित मनोभावे पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी, शेंगदाणे, दही, तिळाचे लाडू, उबदार कपडे, पैसे गरीब आणि गरजू व्यक्तींना अवश्य दान करावं. या सणाला धार्मिक कार्यामध्ये वेळ घालवावा आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं. भगवान सूर्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी या दिवशी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तसंच या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करत असतात. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये महिलांना वाण देऊन सौभाग्याच्या वस्तू दिल्याने आपल्या सुखसौभाग्यामध्ये वाढ होत असते आणि म्हणून या दिवशी महिलांनी हळदी कुंकूही अवश्य करावं आणि सौभाग्याच्या वस्तू या वाण म्हणून द्याव्यात. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये तर या दिवशी कांदा, लसूण, मांस किंवा कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ हे खाणे टाळावे. तसंच या सणाच्या दिवशी इतरांचा अपमान करणे टाळा आणि कठोर शब्दांचा वापर करू नका. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवीगार झाडे तोडणे टाळावे आणि या दिवशी आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. तसंच मांसाहार हा सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाहीये आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन हे सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाहीये. जर या दिवशी आपण मांसाहार केला किंवा इतर कुठल्याही प्रकारचं व्यसन जर आपण या दिवशी केलं तर यामुळे नकारात्मकताही आपल्या जीवनामध्ये पसरू शकते आणि म्हणून या दिवशी आपल्याला मांसाहार हा सुद्धा करायचा नाहीये आणि व्यसनसुद्धा करायचं नाहीये. तसंच मकर संक्रांतीच्या काळामध्ये दात घासणं, वृक्ष तोडणं, गवत तोडणं, गाई म्हशीची धार काढणं हे सुद्धा टाळायचं आहे. तसंच यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहेत, म्हणून या दिवशी आपण पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाहीये. तर याप्रमाणे मकर संक्रांतीचं दोन हजार सव्वीस या वर्षाचं स्वरूप काय असणार आहे आणि या वर्षी आपल्याला मकर संक्रांतीला काय करायचं आहे आणि काय करायचं नाहीये, दानधर्म आपल्याला काय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि जी कामं वर्ज्य सांगितली आहेत तर ती अवश्य टाळा आणि जी कामं करण्यासाठी सांगितली आहेत तर ती अवश्य करा. यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीचे पुण्यफळ हे मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर अवश्य करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.